92 Vasmat विधानसभा निवडणुकीत उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कार्याचा गौरव वसमत या ठिकाणी उपविभागीय अधिकारी माने साहेब तसेच तहसीलदार शारदा दळवी मॅडम यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्व पथप्रमुख, क्षेत्रीय अधिकारी तसेच ज्यांनी उत्कृष्ट काम केले त्यांना प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. सर्वांना प्रेरणा मिळावी यासाठी हा गौरव सोहळा घेण्यात आल्याचे उपविभागीय अधिकारी माने साहेब यांनी बोलताना सांगितले आहे.
92 वसमत विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत सुरळीतपणे व्यवस्थित पार पडली, त्याबद्दल त्या निवडणुकीदरम्यान काम करणाऱ्या सर्व पथक प्रमुख, सर्व क्षेत्रीय अधिकारी, सर्व ग्रामस्तरीय अधिकारी यांचा आपण आज कार्यगौरव सोहळा ठेवला होता. त्यामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांना विशेष प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलेलं आहे. एक चांगलं काम करण्यासाठी पुढच्या काळात सर्वांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने हा समारंभ आपण आयोजित केलेला होता. तो वसमत विधानसभा मतदारसंघासाठीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.